आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 322 हिंदी अभंग आहे आणि मराठीमध्ये मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. अल्ला करे सो होय बाबा करतार का सिरताज, गावू बचरे तीस चलावे यारी वाघोण सात. ख्याल मेरा साहेब का बाबा हुआ करतार, फाटे आगे चढ़े पीठ आपे हुए असिवार. जिकिर करो अल्लाह की बाबा सबल्या अंदर भेस, कहो तुका जो नर बुझे सोही भया दरवेस. प्रथम संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. 3 चरणाचा अभंग आहे हिंदी प्रकरणातील आणि एक चरण 4 कटकणीचा आहे. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, अल्ला करे सो होय बाबा करतार का सिरताज, गावू बचरे तीस चलावे यारी वाघोण सात. कारण महाराजांनी अल्ला म्हटलेला आहे, म्हणून महाराजाच्या जीवनामध्ये कारण त्या भगवंताची अनुभूती आलेली आहे. कधी अल्ला म्हणतात, पांडुरंग म्हणतात, हरी म्हणतात, गोविंद म्हणतात, विठ्ठल म्हणतात, कारण त्या भगवंताला नावच नाही. कारण अनंत नाव असणारे त्या भगवंताला, ज्या भक्ताला त्याच्या जीवनामध्ये अनुभूती आलेली आहे त्या अनुभूतीमधून त्या भक्ताने त्या भगवंताला नामारूपाला आणलेला आहे. म्हणून तो भगवंत आता त्याच्या जीवनामध्ये कसा आहे तो म्हटलं तर अनेक आपण त्या भगवंताबद्दल त्याला निर्गुण, निराकार, आकार, उकार, रंग, रूप, गंध, छाया काहीच नाही. म्हणून संतांनी अनुभूतीमधून त्यांच्या जीवनामध्ये नावं दिलेली आहेत. महाराज सांगतात की एखाद्या सामान्य मनुष्यावर जर अल्लाची कृपा झाली तर तो सामान्य मनुष्य सामान्य राहत नाही. काय करू शकतो याच्याबद्दल महाराज सांगतात. तो एखाद्या सामान्य मनुष्याला भारताचा पंतप्रधान करू शकतो. ही त्याच्या जीवनामध्ये अतिसामान्य गोष्ट आहे, याच्यामध्ये कसलंच नवल नाही. कारण नवलाच्या गोष्टी त्याच्या जीवनामध्ये करू शकतो. महाराजांनी इथं उदाहरण दिलंय, गाऊ बचरे तीस चलावे यारी वाघोन सात. कारण गाय आणि गाईचं वासरू आणि वाघ याची मैत्री होऊ शकते का? कारण वाघाचं खाद्यच गाय आहे, गाईचं वासरू आहे. मग तो वाघ त्या गाईच्या वासरासोबत किंवा त्या गाईसोबत कधी मैत्री करणार नाही. मात्र ज्याला अल्लाची कृपा ज्या मनुष्यावर झालेली आहे त्यानं जर सांगितलं त्या वाघाला किंवा त्या गाईला तर त्या मैत्री कर त्या गाईसोबत त्या वाघाला, आणि सांगितल्याबरोबर तो वाघ त्या गाईसोबत आणि गाईच्या वासरासोबत त्याच्या जीवनामध्ये मैत्री करू शकतो. एवढी ताकद अलौकिक कार्य त्याच्या जीवनामध्ये करण्याचं सामर्थ्य कशामुळं आलं? केवळ अल्ला त्याच्या जीवनामध्ये, अल्लाची कृपा त्याच्या जीवनामध्ये झालेली आहे. म्हणून ही सामान्य गोष्टी सोडून द्या, कारण वांज बाईलासुद्धा तो पुत्र होण्याचा आशीर्वाद देतो आणि त्या बाईला तिच्या जीवनामध्ये पुत्र होतो. कारण याच्यावर मी सत्य उदाहरण देतो. कारण पूज्य राजेंद्र प्रसादजी महाराज यांची यूट्यूबला अनेक कथा आहेत. मी माझ्या जीवनामध्ये त्यांची कथा ऐकतो. त्यांचे गुरु, त्यांच्या गुरुनी काय चमत्कार केले, त्यांनी सांगितलं की त्यांचे गुरु एक स्त्री तिचं गर्भाशय कॅन्सर झाल्यामुळं काढून टाकलं होतं आणि ते गर्भाशय काढून टाकल्यानंतर एकच मुलगा आणि तो मुलगा ॲक्सिडेंटमध्ये वारला. आणि त्या बाईला वाटायला की आता कारण वारस नाही, म्हणून तिनं तिच्या जीवनामध्ये राजेंद्र प्रसाद महाराज यांच्या गुरुकडे मागणी केली की मला मुलगा हो असा वाटतो, पण कसं शक्य आहे माझ्या जीवनामध्ये गर्भाशयच नाही, गर्भाशयाची पिशवी काढून टाकलेली आहे. महाराजांनी म्हणले काय शक्य आहे, का शक्य नाही, म्हणजे नक्की तुम्हाला मुलगा होईल. तीच मुलाली कसे होईल? मग त्यांनी म्हणले काही काळजी करू नका, तुमच्या जीवनामध्ये मुलगा होईल. तर तिच्या जीवनामध्ये तिला एक मुलगा आणि एक मुलगी झाली. कारण गर्भाशयसुद्धा तिच्या जीवनामध्ये भगवंताला किंवा भगवंत, कारण यांच्या तोंडावाट शब्द, मुखावाट शब्द गेल्यामुळे त्या स्त्रीच्या ह्याच्यामध्ये गर्भाशयही निर्माण झाला आणि गर्भाशयामध्ये दोन बाळं जन्माला आले. अशी ताकद ज्याच्यावर अल्लाची कृपा झालेला मनुष्य आहे त्याच्या अंगामध्ये येते, किंवा तो ज्याच्यावर अल्लाची कृपा झालेली आहे तो मनुष्य अल्ला याच पदाला त्याच्या जीवनामध्ये प्राप्त होत असतो. त्याला भूत भविष्य वर्तमान काळाचं ज्ञान त्याच्या जीवनामध्ये त्याला झालेलं असतं, असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, ख्याल मेरा साहेब का बाबा हुआ करतार, फाटे आगे चढे पीठ आपे हुआ शिवार. कारण महाराज सांगतात की तुम्ही काय करा, त्या अल्लाचं स्मरण करा, सतत चिंतन अल्लाचं करा, त्या नाम घ्या, अल्लाचं ध्यान करा तुमच्या जीवनामध्ये. करतार, करतार म्हणजे भविष्यामध्ये तुम्हालाही तुमच्या जीवनामध्ये अल्लाची प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास महाराज देतात. आता खाल्ल्या वेळेला महाराज म्हणतात, वाटे आगे चढे पीठ आपे हुआ अशिवार. आता खाल्ली वळी अत्यंत महत्त्वाची आहे. आशीवार म्हणजे आपल्या जीवनामध्ये प्रेम. आता प्रेम कसलं प्रेम लागतं, कोणते प्रेम लागतं, तर याच्याबद्दल माऊली काय सांगतात ते पाहू. माये पुढे बालका रेगता न पडे शंका, तैसे मन देता लोका नालोची जी. कारण माऊलींनी इथं सुंदर उदाहरण दिलेलं आहे. आई पुढे येण्यास लेकराला लाज वाटावी का? अजिबात त्याच्या जीवनामध्ये लाजायचं नाही. कितीही गुन्हा झाला तर तो लेकरू त्याच्या जीवनामध्ये आईला प्रामाणिकपणे तो सांगत असतो, चूक झालेली सांगत असतो, चांगलं झालेलं त्याच्या जीवनामध्ये सांगत असतो. कारण महाराजाला हेच सांगायचं, तुम्ही भक्ती करीत असताना तुमच्या चुकाही झाल्या असत्या तर ते भगवंताला सांगा. तुमच्या हातून चांगलंही कार्य झालं असेल, नित्य तुमच्या जीवनामध्ये जे कर्म करता संध्याकाळी अर्धा तास त्या भगवंताशी अल्लाशी तुमच्या जीवनामध्ये बोला. जे सुख दुःख तुमच्या जीवनामध्ये दिवसभरामध्ये जे कर्म तुमच्या हातून झालेलं आहे ते सविस्तर त्या अल्ला पशी मांडा, चुका मांडा, क्षमा त्याच्याबद्दल काय तुम्हाला क्षमा मागायची आहे त्या अल्लाशी तुमच्या जीवनामध्ये मागा. याच्यामुळं काय होईल, त्या अल्लाची आणि तुमची जवळीक निर्माण होईल आणि या जवळीक निर्माण झाल्यामुळे नक्की एक दिवस तुमच्यावरही अल्लाची कृपा झाल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वास महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये देतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, जिकीर करो अल्लाह की बाबा सबल्या अंदर भेस, कहो तुका जो नरभुजे सोही भया दरवेस. जिकीर करो, पहिल्या वळीमध्ये जिकीर करो. जिकीर म्हणजे काय? सतत त्या अल्लाचं स्मरण करावं, सतत त्या अल्लाचं चिंतन करावं, सतत त्या अल्लाचं भजन करावं, सतत त्या अल्लावर आपल्या जीवनामध्ये प्रेम करावं. कसं प्रेम करावं? कारण सबल्या अंदर भेस असं जे महाराजांनी म्हटलेलं आहे, तर सबल्या अंदर भेस म्हणजे काय, याच्याबद्दल माऊली काय सांगतात ते पाहण्याचा प्रयत्न करू. आणि प्रिय आलिया स्वभावे शबल उरे वेचे ठाऊवे, नवे तैसे सतप्रसंगे करावे पारुके जरी. कारण माऊली सांगतात, एखादा प्रिय मनुष्य तुमच्या घरी आलेला आहे, तो कसा आलेला आहे? अचानक तुमच्या घरी आलेला आहे. त्याला पाहून तुम्हाला एवढा आनंद होतो की त्यानं आल्यानंतर त्याला पाय धुण्यासाठी पाणीही द्यायचं तुम्हाला भान राहत नाही. तो हातानंच पाणी घेतो, त्याच्या जीवनामध्ये पाय धुतो. त्याला प्यायला पाणीही देण्याचं तुमच्या जीवनामध्ये भान राहत नाही. तो हातानंच पाणी घेतो, त्याच्या मागं मागं फिरता. त्याला पाहून तुमचं हृदय भरून आलेलं असतं आणि तुम्हाला पाहून त्याचंही हृदय भरून आलेलं असतं. त्याला म्हणतो मला चहा प्यायचा आहे, होय होय तुला चहा पाजवतो म्हणता.
पण त्या स्वयंपाकघरामध्ये गेल्यानंतर साखर कुठं आहे तुमचं लक्ष त्याच्यावरच असतं. मग तोही तुमच्या मागं मागं स्वयंपाकघरामध्ये येतो, तो चहा करतो. तुम्ही साखर मागितलं तर दूध देता, दूध मागितलं तर पत्ती देता, कारण प्रेमामुळं तुम्हाला त्याच्याशिवाय तुमच्या जीवनामध्ये काही दिसतच नाही त्याचीच. कारण त्याला सांगता की मी 8 दिवसानं तुझी आठवण काढीत होतो आणि कसं तुला माझ्या अंतःकरणामध्ये कळालं, म्हणून आता मला वेळ तुझ्याशिवाय आता मला किती बोलावं, काय 8 दिवसानं माझ्या मनामध्ये चिंतन करीत होतो. म्हणून स्वयंपाक केल्यानंतर त्याला जीव घालण्याचंही भान राहत नाही. दोघंही त्यांच्या जीवनामध्ये बोलत रात्र काढतात. असं प्रेम, अशा प्रेमाबद्दल महाराज बोलतात. आता ह्याच्यावर उदाहरण द्यायचं झालं तर महाभारतामधलं सुंदर असं उदाहरण आहे. कारण भगवान श्रीकृष्ण ज्यावेळेस शांतिदूत म्हणून कारण हस्तिनापूरमध्ये आले, कारण पांडवाचा निरोप घेऊन दुर्योधनाकडं आले शिष्टाईसाठी, आणि आल्यानंतर त्यांचं मग थाटामाटामध्ये भगवान श्रीकृष्ण यांचं दुर्योधनाने स्वागत केलेलं आहे. हा हार हे ते भयानक, आता तो राजा असल्यामुळे स्वागत केल्यानंतर मग त्याला म्हटले, बाबा तुम्ही थकून आलेला आहात, आता काय करा, पंचपक्वानाचं भोजन केलेलं आहे. कारण सोन्याचे ताट आहेत, सोन्याच्या वाट्या आहेत, चांदीचे पाट बसायला आहेत आणि ते भोजन करा. आणि आता हे शांतिदूत आलेला आहात, पांडवाचा निरोप घेऊन आलेला आहात, ते उद्या आपण आपल्या जीवनामध्ये काय निरोप आहे ते पाहू, त्याच्यावर आपण उद्या चर्चा करू. आज तुम्ही थकून आलेला आहात, सुंदर जेवण करा, सुंदर अशी तुमची जेवणाची, झोपण्याची, राहण्याची व्यवस्था केलेली आहे. दुर्योधन म्हणतो, माझा महल तुमच्यासाठी भगवंता तो सजवलेला आहे, पण त्याच्या दुर्योधनाचं प्रेम नाही. दुर्योधन आणि भगवान श्रीकृष्ण सख्खे युवाई आहेत त्यांच्या जीवनामध्ये, कारण सामला दुर्योधनाची मुलगी आहे, पण त्याच्या अंतःकरणामध्ये प्रेम नाही. भगवान सांगतात, कारण मी दूत म्हणून आलेला आहे, पांडवाचा दूत म्हणून आलेला आहे आणि जे कामासाठी मी आलेलो आहे, कारण हे शांतिदूत म्हणून आलेलं आहे, युद्ध टाळण्यासाठी मी इथं आलेलो आहे पांडवाचा निरोप घेऊन. जोपर्यंत त्याचा निर्णय होत नाही तोपर्यंत मी माझ्या जीवनामध्ये जेवण करू शकत नाही. मग ठीक आहे, मग त्यांनी म्हणतात जेवण करायला काय आहे. दुर्योधन म्हणतो की बाबा आमचा पाहुणचार घ्या. मग त्यावेळेस भगवान म्हणतात तुझं प्रेमही माझ्यावर नाही आणि जोपर्यंत दूताचं कार्य आहे, कारण ते जे काम आहे ते काम झालं नाही तर मी जेवू शकत नाही. म्हणून ते विदुराच्या घरी जेवणासाठी जातात. विदुराला म्हणतात मी तुझ्या घरी जेवाय येणार आहे.
विदुराला एवढा आनंद त्याच्या जीवनामध्ये झालेला असतो, कारण विदुर त्याच्या जीवनामध्ये महामंत्री आहे, कारण हस्तिनापूरचा. आणि ज्यावेळेस द्रौपदीचं वस्त्रहरण झालं त्या वेळेसपासून विदुरानं त्याच्या जीवनामध्ये राजवैभवाचं सुख हे त्याच्या जीवनामध्ये सोडून दिलेलं आहे. सामान्य मनुष्याप्रमाणे तो जगत आहे. म्हणजे सामान्य मनुष्य जो चटणी भाकर कन्या खातो तसंच त्याच्या जीवनामध्ये विदुर त्याच्या घरी कन्या भाकर हे खातं आणि त्याला एवढा आनंद झाला की त्याच्या अपेक्षाच नाही. भगवान श्रीकृष्णाचा भक्त आहे. आता ते घरी तुझ्या जेवायचं म्हणल्यावर मग तो घेऊन निघालेला आहे. जात असताना वाटेमध्येच एक केळी दिसली, एक डझन केळी घेतलेली आहे, घरी घेऊन गेले. आता त्यांची पत्नीही भगवान श्रीकृष्णाची भक्त, कारण विदुर काकांनी सांगितले की हा जगाचा मालक आहे, म्हणून याला काही बोलू नको, याची सेवा जेवढी करते तेवढी करण्याचा प्रयत्न कर. मग तिलाही एवढं प्रेम निर्माण झालं की जगाचा मालक माझ्या घरी जेवायला आलेला आहे, काय करावं भान राहिलेलं नाही. जेवाय वाढल्यानंतर ज्यावेळेस ही आता चटणी भाकर त्यांच्या घरी जेवायला आहे, फक्त केळच काय तर गोड म्हणून आहेत, म्हणून ती विदुरची जी पत्नी आहे सुलभा, कारण ती काय करू लागली, केळाचा गाभा स्वतः खाऊ लागली आणि केळाच्या सालीच त्या भगवंताला देत आहे. जगाचा मालक आहे तो, प्रेमानं आनंदानं त्याच्या जीवनामध्ये तो केळाच्या साली खात आहे, कसलीच तक्रार नाही. ते साली खात असताना आणि तो विदुर त्याच्या डोळ्यानं पाहत आहे, त्यालाही आश्चर्य वाटतं, कारण एवढा प्रेमानं तो भगवंत त्याच्या जीवनामध्ये साली खात आहे माझ्या पत्नीच्या हातानं. कारण काय प्रेम असेल या जगाच्या मालकाचा आमच्यावर, या प्रेमाचं काही वर्णन शब्दामध्ये करता येत नाही. असं प्रेम त्याच्या जीवनामध्ये, त्या प्रेमाची घनता अनेक साधू संतांनी, अनेक महात्म्यांनी विदुराच्या आणि भगवान श्रीकृष्णाच्या प्रेमाचं वर्णन केलेलं आहे. असं प्रेम जर आपण त्या भगवंतावर केलं तर तो भगवंतही आपल्या जीवनामध्ये आपल्यावर प्रेम करीत असतो. म्हणून महाराज सांगतात की तुम्ही त्या भगवंतावर प्रेम करा, भगवंताला काही लागत नाही. एक प्रेम आणि एक भाव हे दोन गोष्टीच भगवंताला आपल्या जीवनामध्ये द्याव्या लागतात. आणि ह्या दोन गोष्टी तुमच्या जीवनामध्ये दिल्यानंतर महाराज आता खालच्या वळीला सांगतात, कहो तुका जो नरभुजे सोही भया दरवेश. कारण अत्यंत महत्त्वाचं, कारण शेवटचं कडवं आहे. कारण का महत्त्वाचं आहे, दरवेश प्रत्येक शब्दाचा अर्थ अत्यंत गहन आहे. आपल्या जीवनामध्ये तो कळण्यासाठी माझ्या जीवनामध्ये तो मी स्पष्ट करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आपल्याला वाटतं प्रत्येक गोष्ट आपल्या जीवनामध्ये कळते, पण आपल्याला प्रत्येक गोष्ट आपल्या जीवनामध्ये कळत नाही. म्हणून अत्यंत मार्मिक महाराजांनी उत्तर दिलेलं आहे आणि ते उत्तर आपल्या जीवनामध्ये आपल्याला पाहायचं आहे. आता महाराज काय सांगतात, कारण महाराज सांगतात की कहो तुका जो नर बुझे. आता बुझेचा अर्थ काय होतो? आपण आपल्या जीवनामध्ये बुझे म्हणजे जसा दिवा शांत होतो आणि शांत होत असताना त्याच्या जीवनामध्ये तो एकदम शांत होत नाही, थोडा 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 शांत होतो. तसं आपल्या जीवनामध्ये आपण शांत झालं पाहिजे असं बुझे म्हणतात महाराज. आता नंतर सोही हा जो महाराजांनी शब्द वापरलेला आहे, सोही म्हणजे सोहम. सोहम म्हणजे मीच तो आहे, मीच तो आत्मा आहे. आणि सोही म्हणजे आत्मा आणि परमात्मा तत्व याच्याशी एक होणे, त्याला सोही म्हणून महाराजांनी हा शब्द उच्चारलेला आहे. आता भय जे शब्द उच्चारलेला आहे महाराजांनी, भय म्हणजे काय? भय म्हणजे एक आपल्या जीवनामध्ये आपण त्या भयाबद्दल बोलत नाहीत, आपल्याला कशाचंही भय वाटतं, कारण ते भय नाही. महाराजांनी या भय हा जो शब्द उच्चारलेला आहे याच्यामध्ये भीती नाही. भय म्हणजे निर्भय होणे, धैर्य आपल्या जीवनामध्ये येणे. धैर्यानं आपण त्या भगवंताची भक्ती करावी, निर्भयपणे आपल्या जीवनामध्ये भगवंताची भक्ती करावी. कारण आता दरवेश म्हणजे अल्लाचे दोन प्रकारचे भक्त आहेत. म्हणजे अल्लाचे दोन प्रकारचे फकीर त्यांच्या जीवनामध्ये भिक्षा मागत असतात. एक फकीर त्याच्या जीवनामध्ये ते कटोरा असतो, कटोरा घेऊन भीक मागतो, आणि एक फकीर फक्त अल्लाचे गाणे म्हणत राहतो, अल्लाचं स्तवन करीत असतो त्याच्या जीवनामध्ये, पण तो कुणाचंच काही त्याच्या जीवनामध्ये घेत नाही. म्हणून तुम्ही त्या जो दोन दरवेश म्हणजे जो घेतो त्याच्या मागं तुमच्या जीवनामध्ये लागू नका. जो काहीच घेत नाही, अल्लाचं स्मरण तुमच्या कानापर्यंत पोहोचावं, तुमच्या त्या आत्म्यापर्यंत पोहोचावं, म्हणून तो रस्त्याने नुसतं अल्लाचे कारण गुणगान करीत, नामजप त्याच्या जीवनामध्ये करीत, अल्लाचं चिंतन करीत, कारण ते एखादी त्याच्याकडं तानपुरासारखं असतं आणि सुंदर अशी त्याच्या जीवनामध्ये तो पदं अल्लाचे म्हणत असतो आणि तोच संत आहे. अशा संताला आपल्या जीवनामध्ये ओळखावं, अशा संताची संगत आपल्या जीवनामध्ये घडावी, असं महाराज या अभंगामधून सांगतात. या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं चिंतन सद्गुरू चिन्मयानंद स्वामी जगद्गुरु तुकोबाराय, तुम्ही सर्व प्रिय आत्मा, तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्ण विराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.